आज आपण पाहणार आहोत छाती अठ्ठावीस ते चाळीस छातीसाठी मागील गळा उंचीनुसार शोल्डर, मोंढा उंची, गळा रुंदी किती घ्यायची. तर बऱ्याच मैत्रिणींना हा प्रश्न पडतो की गळा रुंदी किती घेतली पाहिजे, नवीन शिकत असतील तर बऱ्याच मैत्रिणींना नवीन शिकताना बऱ्याच अडचणी येतात. तर मी आज एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला शोल्डर, मोंढा उंची, गळा रुंदी किती घ्यायची तर हे सांगणार आहे. आणि शोल्डर, मोंढा उंची आणि गळा रुंदी ही मागील गळा उंचीनुसार ठरलेलं असतं, माप फिक्स आहे, थोडंफार इकडं तिकडं होतं जाडीनुसार किंवा शोल्डर कशी आहे, कोणाची शोल्डर पसरट असते, कोणाकोणाची तब्येत बरीच असते पण शोल्डर कमी असते किंवा उतार असतो, बांधा वेगवेगळा प्रत्येक महिलेचा असतो, त्यानुसार थोडंसं आपल्याला प्रॅक्टिसनी सरावानी आपल्याला ते समजून जातं की काय बदल केला पाहिजे, कुठे उतार दिला पाहिजे, किती उतार दिला पाहिजे. तर बरेच व्हिडिओ मी ह्याच्यावरती बनवलेले आहेत. तर तुम्ही अंजली स्पेशलवरती सुद्धा सर्च केलं तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतील, नवीन असाल तर. हा व्हिडिओ मी आणखीन डबल बनवते आहे, बरेच आपले बनवलेले आहेत, तर आणखीन नवीन नवीन पद्धतीने किंवा थोडीशी टिप्स सांगून मी तुम्हाला आणखीन सोप्या पद्धतीने ज्या कोणी नवीन आहेत त्यांच्यासाठी फार उपयुक्त अशी माहिती देणार आहे. तर या ठिकाणी बघा शोल्डर, मोंढा उंची, गळा रुंदी मी या ठिकाणी लिहून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी बघा गळा उंची एक ते बारापर्यंत तुम्हाला माहिती सांगणार आहे, शोल्डर, मोंढा उंची आणि गळा रुंदी. आता या ठिकाणी बघा गळा मागील गळा उंची एक असेल तर शोल्डर किती घेतली पाहिजे, तर ही आपली गळा उंची एक आहे. तर एक गळा उंची असते तर मागील ब्लाऊज गळा जर एक इंच आहे तर तो कधी घेतला जातो, तर तुमचा बंद गळ्याचा ब्लाऊज असेल म्हणजे एकदम कमी मानेला चिटकून असतो, थोडासा गोलाईमध्ये असतो, त्यावेळेस आपण ह्या ठिकाणी एक इंच देतो. तर मग हे ब्लाऊज आपण कॉलरचे किंवा बंद गळ्याचे शिवले जातात. तर त्यावेळेस तुम्ही शोल्डर किती घेतली पाहिजे, तर शोल्डर ही प्रत्येकाची शोल्डर एका खांद्यापासून दुसऱ्या खांद्यापर्यंत जेवढी असते त्याच्या निम्मे घेतो. जर सोळा असेल किंवा अठरा असेल, अठरा असेल तर नऊ शोल्डर घेतो आणि सोळा असेल तर आठ घेतो. तर या ठिकाणी बघा सोळा शोल्डर आहे तर आपण या ठिकाणी आठ शोल्डर घ्यायची. मग मोंढा उंची किती घ्यायची, मग या ठिकाणी या ठिकाणची शोल्डर आपण आठ घेतली म्हणजे कोणत्याही एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत जेवढी शोल्डर असते त्याच्या निम्मे घ्यायचे. तर मी एक्झाम्पलसाठी या ठिकाणी सोळा घेतले तर त्याचे निम्मे आठ घेतले. मग आता मोंढा उंची, मोंढा उंची ही जे आहे तर मोंढा उंची कधीही शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायची. मग मोंढा उंची आपली या ठिकाणी किती येणार, साडेआठ येणार. आता गळा रुंदी, गळा रुंदी या ठिकाणी बघा तुम्ही कमीत कमी तीन इंच, साडेतीन इंच, चार इंच घेऊ शकतात. तर किती, तीन इंच, साडेतीन इंच, पावणे चार, चार.
जसजशी तुमची ह्या ठिकाणची शोल्डर वाढत जाईल, म्हणजे तुमची आता बघा अठरा असेल तर अठरा नऊला तर तुम्ही या ठिकाणी गळा रुंदी तुमच्या सोयीनुसार मग त्यानुसार ब्लाऊजचा अंदाज घ्यायचा किंवा महिलेच्या अंगावरून तुम्ही माप घेत असाल तर त्यानुसार चेक करायचं किंवा ब्लाऊज असेल ब्लाऊजवरून सुद्धा चेक करायचं आणि त्यानंतर तुम्ही ठरवायचं की तीन घ्यायची, साडेतीन घ्यायची, पावणे चार घ्यायची, चार घ्यायची का चार घ्यायची. हे लक्षात आलं तुमच्या. हे झालं गळा उंची एकसाठी. एक किंवा दोनसाठी तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. दोन गळा उंची मागील दोन असेल तरीसुद्धा तुम्ही याच पद्धतीने शोल्डर, मोंढा उंची, गळा रुंदी घ्यायची. त्याचबरोबर तीन आणि चार, ज्या वेळेस ब्लाऊजची गळा उंची मागील तीन किंवा चार असेल तर हा ब्लाऊज बोटनेकमध्ये मोडला जातो. तर या ठिकाणी बघा मग शोल्डर किती घ्यायची. या ठिकाणी सुद्धा शोल्डर तुम्हाला जेवढी असेल एका खांद्यापासून दुसऱ्या खांद्यापर्यंत मोजायची आणि त्याच्या निम्मे घ्यायची. जर या ठिकाणी सतरा असेल तर या ठिकाणी आपण काय करायचं, साडेआठ शोल्डर घ्यायची. मोंढा उंची, मोंढा उंची मग या ठिकाणी तुम्ही नऊ घ्यायची आणि गळा रुंदी सुद्धा त्याचप्रमाणे या ठिकाणी तीन किंवा साडेतीन, पावणे चार, चार किंवा चार घ्यायची. मग ते तुम्ही ठरवायचं. पण जसजशी तुम्ही गळा रुंदी वेगळी घेतली जाईल तसतसं तुमच्या ब्लाऊजचा आकार वेगवेगळा आहे. जर तुम्हाला जर तुम्ही सराव करत असाल तर ह्या ठिकाणी जशी मी गळा रुंदी दिलेली आहे हे फिक्सच राहणार, शोल्डरमध्ये काही बदल होणार नाही आहे. ब्लाऊज एकाच मापाचा आहे किंवा एकच कोणताही ब्लाऊज वेगवेगळा तुम्ही शिवू शकतात वेगवेगळ्या छातीचा. पण त्यावेळेस तुम्ही जर गळा रुंदी तीन, साडेतीन, पावणे चार, चार घेतली तर ब्लाऊजचा आकार वेगवेगळा येणार आहे. आणि आता काही गळा रुंदी तीन घेतली तर तुमच्या मानेजवळ जवळ असणार आहे, मग जरा थोडासा मोठा घेतला तर थोडा साईडला असं म्हणजे पसरट प्रस पसरट असणार आहे, अंतर तुम्हाला कमी जास्त दिसणार आहे. तर तुम्ही गळा रुंदी किती घ्याल त्यानुसार. तर आता आपण तीन पाहिले, चार पाहिले. ज्या वेळेस तुमच्या ब्लाऊजचा पाच किंवा सहा गळा असेल, मागील तुमचा गळा पाच किंवा सहा असेल तर त्यावेळेस तुम्हाला शोल्डर किती घ्यायची. तर यावेळेस या ठिकाणी बघा शोल्डर तुम्हाला सहा इंच घ्यायची. आता तुम्ही म्हणाल सात का नाही, तर सात आपली शोल्डर ज्या वेळेस तुम्ही चारपर्यंत मग तुमची चौदा शोल्डर असेल त्यावेळेस तुमची सात येईल. असा तुमचा बदल थोडा थोडा येणार आहे. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस मागील गळा उंची सहा, पाच किंवा सहा असेल तर त्यावेळेस तुमची शोल्डर किती सहा येईल, मोंढा उंची साडेसहा येईल आणि गळा रुंदी फक्त तीन येईल. आलं लक्षात? त्यानंतर ज्यावेळेस गळा उंची सात आठ असेल, ज्यावेळेस तुमची मागील गळा उंची सात आणि आठ असेल मी दोन दोन गळा उंचीनुसार सांगते, म्हणजे पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते की लगेच सहज नवीन शिकत असाल तर तुमच्या लगेच लक्षात येईल, तुम्हाला जास्त गोंधळ नको. शोल्डरमधून एवढे वजा करा तेवढे वजा करा तर तुम्ही नको, तर तुम्ही ते पण ते पण पद्धतीचं मी शिकवणार आहे किंवा दाखवलेलं आहे. तर आणखीनसुद्धा तुमच्या जर तुम्हाला आणखीन वेगळ्या पद्धतीने आणखीन शिकायचं असेल तर तीसुद्धा मी पद्धत दाखवली जाईल. पण एकदम तुम्ही नवीन आहेत आणि तुमच्या लक्षात येत नाही, तुम्ही फार गोंधळत असाल तर त्यासाठी मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगते. आणि हे मी अनुभवाने सांगते, आत्तापर्यंत माझ्या तीस वर्षाच्या शिलाईच्या अनुभवातून मी हे सगळे माप माझे स्वतःचा अनुभव आहे. आता बघा या ठिकाणी सात आणि आठ गळा उंची असेल तर शोल्डर आपल्याला साडेपाच घ्यायची आणि मोंढा उंची सहा घ्यायची आणि गळा रुंदी अडीच इंच घ्यायची. आलं? एवढं एकदम सोप्या पद्धतीने आहे. ज्या वेळेस तुमची गळा उंची आता बघा या ठिकाणी नऊ आणि दहा असेल तर जसजसं आपण गळा उंची वाढते तसतशी आपली शोल्डर कमी होते, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता गळा उंची जर नऊ असेल आणि दहा असेल तर या ठिकाणी थोडासा बदल आहे. तर तो बदल कसा? आता हा नॉर्मल गळा आहे, या ठिकाणावरून गळा रुंदी, आता हे तुम्ही म्हणसाल इथून गळा रुंदी प्रत्येकाची वेगवेगळी असणार आहे, मग खालच्या साईडला जी गळा रुंदी घेतो तर ही तीनच असणार आहे. शोल्डरची गळा रुंदी या या पद्धतीने टाका. या ठिकाणी जी श गळा रुंदी घेतलेली असते तीन घेतली घ्यायची कुठे नऊ आठपर्यंत आणि नऊ दहाच्या पुढे जर तुम्ही तीन गळा रुंदी या ठिकाणी घेतली तर शोल्डर सव्वा पाच घ्यायची, पाच घ्यायची. आणि जर तुमची आता ह्या ठिकाणची गळा रुंदी तीन घेतलेली आहे नॉर्मलसाठी, जर तुम्ही या ठिकाणी साडेतीन साडेचार किंवा चार घेतली तर या ठिकाणची तुमची शोल्डर फक्त पाच इंच येणार आहे. त्याचबरोबर इकडे मोंढा उंची याच्यात फक्त अर्धा इंच वाढवायचे, सव्वा पाचला सव्वा पाच घेतले तर पावणे सहा येईल आणि पाच घेतली तर साडेपाच येईल, हे लक्षात घ्या. पावणे सहा आणि साडेपाच मोंढा उंची असेल. मग गळा रुंदीसुद्धा बघा त्याचप्रमाणे आहे. जर तुम्ही शोल्डर सव्वा पाच घेतली तर या ठिकाणी सव्वा दोन गळा रुंदी येईल आणि जर तुम्ही शोल्डर पाच घेतली तर गळा रुंदी दोन इंच येईल. आलं लक्षात? आता आपली ज्या वेळेस गळा उंची अकरा आणि बारा असेल, अकरा आणि बारा गळा उंची असेल तर ठिकाणी बघा गळा उंची अकरा आणि बारा असेल त्यावेळेस या ठिकाणचं अंतर तुम्ही शोल्डर पाच किंवा पावणे पाच घ्यायची.
या पद्धतीने. आणि मोंढा उंचीसुद्धा याच पद्धतीने या ठिकाणी अर्धा इंच जास्त घ्यायची, म्हणजे मग तुमची मोंढा उंची साडेपाच असेल किंवा सव्वा पाच असेल. आणि या ठिकाणी सुद्धा असाच बदल होणार आहे. इथली गळा रुंदी जी आहे ती दोन इंच असणार आहे. मग या ठिकाणी तुम्ही कोणतीही शोल्डर घ्या तर तुमची गळा रुंदी दोन इंच असणार आहे, याच्यापेक्षा कमी घेऊ नका. फक्त बदल काय करायचा, या ठिकाणचं अंतर ज्यावेळेस बदलतं त्यावेळेस तुम्ही नऊ आणि दहाला जे बदल करतो तर या ठिकाणी करायची गरज नाही. बारा गळा उंची असेल अकरा बाराला तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला छाती अठ्ठावीस ते चाळीससाठी मागील गळा उंचीनुसार शोल्डर, मोंढा उंची, गळा रुंदी किती घ्यायची ते आज मी तुम्हाला सांगितलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.